shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. किरकोळ कारणातून पती पत्नीसह मुलाला चौघांनी मारहाण करून जखमी केल्याची घटना सहा मे रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास नेता सुभाष कॉम्प्लेक्स, यशवंत कॉलनी, सोलापूर रस्ता येथे घडली. मारहाणीत संगीता गायकवाड, संग्राम गायकवाड, सनी गायकवाड जखमी झालेत. जखमी सुनीता यांनी दिलेल्या जबाबावरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात चौघांवर गुन्हा नोंदविण्यात आलाय. युवकाच्या गळ्यातील पन्नास हजार रुपये किमतीची अकरा ग्रॅमची सोन्याची चैन अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास नगर शहरातील मोची गल्ली कापड बाजारात ही घटना घडली. या प्रकरणी समर्थ अनिल मोहिते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंदविण्यात आलाय. समर्थ मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास कापड बाजारातील मोची गल्ली गेले असता त्यांच्या गळ्यातील सोन्याची अकरा ग्रॅमची चैन अज्ञात व्यक्तींनी काढून नेली. नगर शहरात मंगळसूत्र चोरी करणाऱ्या चौघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वाकुडी परिसरातून ताब्यात घेतलंय. त्यांनी शहरात दोन मंगळसूत्र चोऱ्या केल्याचं तपासात समोर आलंय. आरोपीकडून सत्तावीस ग्रॅम वजनाचे एक पूर्णांक एकोणनव्वद लाखाचे दागिने हस्तगत करण्यात आलेत. बिरजा उर्फ बिरजू राजू जाधव, कृष्णा उर्फ बुटक्या मुकेश रणशूर, कुंदन सुंदर उर्फ लक्ष्मण कांबळे अशी पकडलेल्या तिघांची नावे आहेत. कट मारल्याच्या रागातून ठेकेदाराला दगडाने मारहाण करून गंभीर जखमी केले. त्यांच्याकडील मोबाईल हिसकावून नेल्याची घटना M I D C Sunfarm शाळेजवळ घडली आहे. चंदनकुमार शंभू सहा असे मारहाण झालेल्या ठेकेदाराचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ओम नरहे व दोन अनोळखी व्यक्तींविरोधात M I D C police ठाण्यात गंभीर मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपनिरीक्षक परदेशी तपास करीत आहेत.
पोलीस अधीक्षक कार्यालयात कार्यरत असलेल्या पोलीस निरीक्षक नंदकुमार दुधाळ यांच्या कारवर बांधकामाचे साहित्य पाडून कारचे नुकसान केले. या प्रकरणी निरीक्षक पोलीस ठाण्यात चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशोक खोकराळे, अरुण खोकराळे, प्रवीण लिपणे व कामगार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.